जयसिंगपूर ही KOLHAPUR जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगर परिषद आणि छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून आकार घेतलेलं एक आखीव रेखीव असं शहर. या शहरात राजकीय गुलाल उडतोय तो शिरूर विकास आघाडी विरुद्ध राजर्षी शाहू विकास आघाडी यांच्या थेट लढतीमुळे. राजाचा वारसा असलेल्या जयसिंगपूरमध्ये शहराचा विकास, वाहतूक कोंडी, पार्किंग संकट, भ्रष्टाचाराच्या तक्रारी आणि निकृष्ट दर्जाच्या कामांवरून निवडणूक तापली आहे. KOLHAPUR जिल्ह्यात मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आबिटकर आणि मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सतेज पाटील, खासदार धनंजय महाडिक तर खासदार धैर्यशील माने यांची प्रतिष्ठाही पणाला लागली आहे. त्यामुळे पाहूयात जयसिंगपूरचा रणसंग्राम आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांच्या रिपोर्टमधून.
KOLHAPUR जिल्ह्यामध्ये एकूण तेरा नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये सर्वात इंटरेस्टिंग नगर परिषदेची निवडणूक जयसिंगपूर या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप एकत्र येत यड्रावकर यांना एक मोठं आव्हान त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. यड्रावकर आणि महायुती हे एकत्र येत त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार होते, मात्र शेवटच्या क्षणी या सर्वांमधली युतीत बिघाड झाला आणि भाजपनं थेट काँग्रेससोबत जाण्यासाठी त्या ठिकाणी हात पुढं केला आणि काँग्रेस, भाजप आणि राजू शेट्टी यांनी एक मोठं आव्हान जे आहे ते राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासमोर उभं केलेलं आहे. एकीकडे राजेंद्र पाटील यड्रावकर यांची शाहू आघाडी आहे, तर दुसरीकडं शिरोळ तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक त्या ठिकाणी होते. यड्रावकर यांना आव्हान देण्यासाठी एक मोठी आघाडी निर्माण केली आहे आणि तीच आघाडीच्या माध्यमातून हे सगळे त्यांना सामोरे जाताना दिसत आहेत. काय नेमकं आता व्हिजन घेऊन लोकांसमोर तुम्ही जाताय? या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे निष्कलंक चारित्र्यवान अशा पद्धतीचा प्रचार चालू आहे का? हा एक वेगळा प्रचार त्या ठिकाणी दिसतोय, काय नेमकं कारण?
जयसिंगपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं दोन मुद्दे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे जयसिंगपूर शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळं सगळी कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. म्हणून टक्केवारी मुक्त नगर परिषद करण्याच्या उद्देशानं माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या उमेदवाराला या ठिकाणी या नेत्यांनी उमेदवारी दिलेली आहे. अतिशय धनाढ्य शक्तीविरुद्ध एक सर्वसामान्य माणूस अशी ही निवडणूक व्हायला लागलेली आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आम्ही भ्रष्टाचार मुक्तीचा नारा घेऊन ही निवडणूक लढवतोय. त्याचबरोबर जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक हा संदेश आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला द्यायचा आहे.
काय विजन आता लोकांसमोर घेऊन जात आहे? एक चार ओळीत सांगायचं झालं तर त्यांना हा विकास घेऊन आम्हाला जायचा आहे, काय सांग?
राजीव गांधी नगरमध्ये स्ट्रीट लाईट नाही आहेत, पेविंग ब्लॉक नाही आहेत, रस्ते करून माझ्या हिशोबाने वीस वर्ष झाले. गल्ली नंबर नऊ अ चा रस्ता करून जवळपास पंचवीस वर्ष, गल्ली नंबर नऊ ब चा रस्ता करून जवळपास पंधरा ते सोळा वर्ष झाले. लोकांच्या घरातनं गटरीचं पाणी जाते, परत दुर्गंधींचं साम्राज्य एवढं पसरलेलं आहे ना, लोक आजारी पडत आहेत.
सगळ्या गोष्टींवरती म्हणजे लक्षच दिलं नाही गेलं आहे आम्हाला. म्हणजे झोपडपट्टी भाग हा असा त्यांनी सोडूनच दिलेला आहे. मग ह्यामुळे आम्ही झोपडपट्टीवर मधून वरती येऊन सगळ्यांना दाखवायचं आहे की आम्ही पण माणसं आहे आणि आम्हाला पण स्वच्छ जगण्याचा हक्क आहे. पाणी असू दे, स्वच्छता म्हणजे आणि आमच्या म्हणजे पिढीला पण जग जगण्याची नाही तर शिकण्याची ही पूर्णपैकी परवानगी आहे, आमचा हक्क आहे आणि तो आम्ही मिळवून देणार आहे लोकांना.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय यड्रावकर हे स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पक्षातले अनेक उमेदवार आता प्रचार करताना दिसत आहेत. आता पुढारी न्यूजच्या माध्यमातून जर जनतेला तुम्हाला काही आव्हान करायचं असेल, ह्या चार मुद्द्यांसाठी मला हे चार वर्षात पाच वर्षात करायचं आहे आणि त्यासाठी मला या ठिकाणी मतदान द्या जर सांगायचं झालं तर त्या काय गोष्टी असतील आणि काय नेमकं आव्हान आहे सगळ्या जनतेला तुम्ही?
आमची मानस एवढाच आहे, यड्रावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सावकर मादनाईक साहेब आहेत, आमचे सर्व सहकारी आहेत, मग या उल्हास पाटील आहेत, यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला एवढेच यामध्ये करायचं आहे की महाराष्ट्रात जयसिंगपूरसारखं आम्हाला गाव करायचं आहे. हे महाराष्ट्रात होण्यासाठी आम्हाला ह्या पद्धतीचं जयसिंगपूर घडवायचं आहे. आमच्या प्रॉपर्टी कार्डचा विषय खूप मोठा आहे जयसिंगपुरात, तो सुद्धा आम्ही निर्णय लावायला चालू केला आहे. सन्माननीय यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ दोनशे प्रॉपर्टी कार्ड आपण ऑनलाईन सरकारी जागा त्यांच्या नावावर करून दिलेत. काही लेआउटचे प्रॉब्लेम आहेत, काही ओपन स्पेस आणि बाकीच्या गोष्टी करणं गरजेचं आहे, त्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि येणाऱ्या एक सहा महिने ते वर्षभरामध्ये सगळ्यांचे प्रॉपर्टी कार्ड होतील आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक सुद्धा झोपडपट्टी राहणार नाही आणि जे झोपडी जिथं आहे तिथं स्लॅबची घरं पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे होतील, एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो. चोवीस तास पाणी देण्याचं काम आमचं चालू आहे, त्याच्यासाठी सत्तर कोटीची आमची पाईपलाईनची काम चालू आहे.
जयसिंगपूरमधल्या अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपण या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घेणार आहोत. असेच काही वयस्कर मंडळी इथं बसलेले आहेत निवांत, त्यांच्याकडे काय नेमक्या अपेक्षा ते आपण जाणून घेऊया.
अपेक्षा आमचं काय आता असणार आहे, आम्ही आता परतीच्या वाटेवर आहे. काय होईल ते होईल सगळ्यांच्या बरोबर. अहो, गावातला एक रस्ता सरळ नाही, सगळे खड्डे पडले, इकडं सगळं दुर्लक्ष आहे, गटारीचे नादुरुस्ती आहे, घंटागाडी येते निघून जाते, कोण कुठं टाकतं, सगळं रस्त्यावर केर पडलेलं असतं.
जयसिंगपूर सगळं धुळामय झाले,
कोण
नक्कीच. हा,
सगळे डांबरी रस्ते उखडलेले आहेत.
हा, अगदी ते ड्रेनेजची पाईप एकदा येते, गॅसची पाईप एकदा येते, ते अमुक एक पाईप एकदा येते. नियोजनपूर्वक असं काम नाही आहे. ते आलं की
रस्ता बनला की लगेच खोदायला चालू काय
एक पाईपलाईन गेली, ते काहीतरी बुजवलं, जरासं दुरुस्त केली की दुसरी पाईपलाईन, म्हणजे नियोजनपूर्वक कुठलं नाही. आता हे पेविंग ब्लॉक्स वगैरे हे टाकले मध्ये, हे सगळे ते सगळे उकरून टाकले. बरं, ते बरोबर बसवले पण नाहीत, ते आता विखरून पडलेत. आता ते कोण कोणतर घेऊन जाईल. हे अशी अवस्था आहे. पैसा तर खर्च झाला, खरं सुविधा किंवा नियोजन असं कुठल्याही प्रकारचं नाही आहे.
काय राजकारणी लोक नुसतं तेवढं निवडणुकीपुरतंच बोलतात, तिथनं झालं की झालं, संपलं.
सर्वसामान्यांचं काय
काय काय नाही. गोरगरीब ह्यात मरून चालले.
इथे बघा, सरकारी हॉस्पिटलचं अजूनपर्यंत काय काम झालेलं नाही आहे. इथं गरीब लोकांना सरकारी यांचं व्यवस्था काय नाही आहे इकडं अजिबात. आणि आमच्या इकडं शाळांचं, लहान लहान मुलांचं जे आपलं श शाळा होते आपले आश्रमशाळा वगैरे आपले म्हणा, प्राथमिक शाळा वगैरे म्हणा, त्यांना थोडा उत्साह कमी व्हायला लागला आहे.
नक्कीच खरं तर ही सगळी झोपडपट्टी वसाहतीमधल्या नागरिकांची सुधारणा त्या ठिकाणी व्हावी, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी देखील आम्हाला अशा पद्धतीने आता मांडाव्या लागतात. ही खंत व्यक्त करत असताना आता येणाऱ्या त्या ठिकाणी जी कुठली पार्टी त्या नगर परिषदेवरती आपला झेंडा रोवणार आहे त्यांनी या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवावेत अशीच माफक अपेक्षा घेऊन हे सगळे मतदार आपल्यासमोर येताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, जयसिंगपूर, KOLHAPUR.